पाणी ही माणसाची अत्यावश्यक गरज आहे. मानवाच्या उत्तम आरोग्यासाठी शुद्ध पाणी उपलब्ध होणे आवश्यक असते. हे लक्षात घेऊन महानगरपालिकेने नागरिकांना सुरळीत पाणी पुरवठा व्हावा म्हणून योग्य नियोजन केले आहे. उल्हास नदी व काळू नदी ह्या पाण्याच्या मुख्य स्रोत आहेत. त्यापैकी उल्हास नदीवर बारावे, मोहिली, नेतिवली येथे एकूण तीनशे वीस दशलक्ष लिटर क्षमतेची उदंचन केंद्र आहेत, तर काळू नदीवर टिटवाळा उदंचन केंद्र हे चार दशलक्ष लिटर क्षमतेचे आहे. सत्तावीस गावांसाठी एम I D C कडून एकशे पाच दशलक्ष लिटर इतका पाणी पुरवठा होतो. वाढत्या लोकसंख्येचा विचार करता भविष्यात ही क्षमता वाढावी म्हणून अमृत एक पॉईंट शून्य पाणी पुरवठा योजनेअंतर्गत महानगरपालिकेने एकशे चौऱ्याण्णव पॉईंट वीस कोटी रुपये मंजूर करून घेतले असून पाणी पुरवठ्याची क्षमता वाढवण्याचं काम अंतिम टप्प्यात आहे. याशिवाय अमृत दोन पॉईंट शून्य अभियानाअंतर्गत महानगरपालिकेने तीनशे तीन पॉईंट एकोणसाठ कोटी रुपये मंजूर करून घेतले आहेत. एकूणच शहरातील नागरिकांना मुबलक आणि स्वच्छ पाणी पुरवठा करण्यासाठी महानगरपालिका कटिबद्ध आहे. पाण्याचा योग्य वापर व्हावा म्हणून जनजागृतीचे अभियान महानगरपालिकेने हाती घेतले आहे.